हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिलंच की मी 2-3 दिवस झाले लग्नाला गेले होते. तर लग्नाला गेल्यामुळे घरामध्ये खूप कचरा धूळ अशी साचली होती, तर सगळं स्वच्छ वगैरे केलं आणि आज व्हिडिओला जरा उशिरा सुरुवात केलेली आहे. तर मग मी चहा बनवते. चहा बनवण्यासाठी ते पाणी टाकते आणि आज नाही का कोरी चहा आहे, म्हणजेच ग्रीन टी किंवा काळी चहा, तुम्ही काय बोलता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याला मस्त अशी चहा बनवायची आहे. दूध नाही, दूध आज खराब झालं, त्यामुळे आपल्याला काळी चहा बनवायची आहे. तर आम्ही दोघेच आहे सध्या घरी, तर आम्ही दोघेच घेणार आहे. आणि थोडा चहा घेतली ना खूप गुळाने चहामध्ये बटर चांगलं लागतं का?
हां, मस्त.
खा मग. लग्नाला गेलो होतो ना, तर आत्या मागच राहिल्या होत्या, तर आत्याला घेऊन माझा भाचा आलेला आहे. आणि व्हिडिओ काढता काढताच थोडं मोबाईलला प्रॉब्लेम आला, तर एवढाच व्हिडिओ बनवण्यात आला आहे. तर चला याच्यासाठी स्पेशल मेजवानी काहीतरी बनवते. चला संध्याकाळचे खूप उशीर झालेला आहे, गप्पा गोष्टीमध्ये खूप वेळ गेला, तर म्हणलं काहीतरी बनवूया. तर मटण वगैरे आणा म्हटलं तर त्यांच्या घरी सव्वा महिना खात नाही, कारण लग्न झाल्यास सव्वा महिना काही घरामध्ये मटण वगैरे आणत नाही. त्यामुळे म्हटलं चला शेवयाची खीर बनवूया. तर शेवयाची खीर त्याला पण खूप आवडते, तर त्यासाठी शेवयाची खीर मी बनवत आहे. तर शेवयाची खीर बनवण्यासाठी इथे मी काजू बदाम घेतले. आता थोडंसं तूप टाकायचं आहे आणि काजू बदाम छान असे फ्राय करून घ्यायचे. काजू बदाम छान फ्राय झाले की आपल्याला याच कढईमध्ये शेवया पण थोड्या अगदी थोड्याशा फ्राय करायच्या आहेत. शेवया पण छान भाजून घेतल्या, अगदी घरच्या आहे शेवया, तुम्ही काही बाजारच्या वगैरे आणल्या तरी इतक्या फ्राय करायच्या नाही, घरच्या असल्यामुळे मी थोड्या जास्त भाजून घेतल्या. त्यानंतर इकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम होतं तोपर्यंत मी इकडे काजू बदाम असे थोडे हलक्या हाताने कुटून घेते. मिक्सरला काढायचे नाही, कारण मिक्सरला जर काढले तुम्ही तर लगेच त्याचं पावडर होतं आणि त्यामुळे मिक्सरला अजिबात काढायचे नाही. इकडे मी काजू बदाम कुटते, तर तिकडे आत्या पण लगेच म्हटल्या त्याला भूक लागलेली आहे, तर मी पण उंडा तिंबून घेते. तर त्यांनी पण उंडा तिंबायला पीठ घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सांगते, जर पटपट पट स्वयंपाक करायचा असला की दोघीकडून दोघी पटकन होतो आणि मध्येच लाईट जाती, काही होतं, खूप सारे प्रॉब्लेम येतात.
तर आपलं दूध पण छान गरम झालेलं आहे. आता दूध गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला काजू बदाम घालायचे आहे. त्याआधी मी इथे भज्याचं पीठ भिजवून घेते, त्यासाठी कांदा चिरून घेतला होता. तर मध्येच लाईट गेली होती, त्यामुळे काजू बदाम आणि शेवया टाकल्यावर व्हिडिओ काही शूट झाला नाही, कारण आज आतापर्यंत पण लाईट आलेलीच नाही. तर मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्येच तुम्हाला दाखवलं आहे की साखर टाकली, काजू बदाम शेवया साखर टाकली की हे छान मध्यम आचेवर एक 10 ते 15 मिनिट आपल्याला छान वाफ करून घ्यायचं आहे. मस्त छान हे मिक्स झालं की लगेच आपल्याला एक इथे मिल्क पावडर म्हणजे दूध पावडरची पुडी सोडायची आहे, खूप छान लागती. तर हे छान मिक्स झालं की परत एक 5 मिनिट आपल्याला याला छान मस्त वाफ करून घ्यायची आहे. मस्त छान आपली एकदम टेस्टी अशी शेवयाची खीर एकदम छान अशी रेडी होते आणि मस्त लागते. तुम्ही परत एकदा नक्की करून पहा. भज्याचं पीठ पण इकडे मी भिजवलं आहे आणि पटपट पसारा आवरून घ्यायचा. छान पटकन आवरण्यासाठी एकदाच जर आवरलं अशा पद्धतीने तर लगे लगे पटपट काम आवरून होते. चला आता हे झालं की मी लगेच भजे तळून घेणार आहे. भजे तळण्यासाठी इकडे मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि खिरेमध्ये थोडंसं तूप घालायचं. तुपाचा तडका दिला की खूप छान अशी खीर लागते आणि पाहू शकता छान आपली खीर एकदम मस्त रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तेल गरम झालं की तेलामध्ये भज्यासोबतच काहीतरी असं चटपटीत खायला मुलांना खूप आवडतं, तर त्यासाठी इथे मी त्यांच्यासाठी कुरमुरे तळून घेतले. बरेच काही असे भावाचं लग्न होतं त्यांच्या रुखवतामध्ये बरंच असं काही आलं होतं नवीन नवीन कुरमुड्याचे पॅकेट. तर ते पॅकेट मम्मीने मला बरेच काही दिले होते, तर त्यावेळी तळून तळून राहिले होते. हे पहा इतके तळले आहे, जास्त तळायचे काही म्हटलं चला आता भजे तळून घेते. भजे असे छोटे छोटे काढायचे आहे, जास्त मोठाले काढायचे नाही. माझ्या घरी खूप मोठाले भजे आवडत नाही, छोटे छोटेच आवडते. आणि आज भज्याचं थोडं मिस्टेक बिघडले आहे, कारण भज्यामध्ये जे लागतं ते एवढे पदार्थ नव्हतेच, कारण आज शनिवार आहे आणि आमच्या घरी रविवारचा बाजार असतो, तर शनिवारी काही घरामध्ये उपलब्ध राहत नाही. आणि आमचं खेडेगाव असल्यामुळे गावामध्ये काही भेटत नाही, कोथिंबीर वगैरे अजिबात काही भेटत नाही, तर जे आहे त्याच्यामध्येच मी धकून घेत असते. तर इथे भजे पण मस्त आपले रेडी झालेले आहेत आणि मी तुम्हाला आता पूर्ण स्वयंपाक काय काय बनवला आहे मी तुम्हाला दाखवते. बटाट्याची भाजी पण बनवली आहे.
तर आता आपला पूर्ण स्वयंपाक एकदम रेडी झालेला आहे. मस्त मेजवानी. हा हा, तुम्ही पण नक्की जेवायला या. चला तर मी दाखवते तुम्हाला काय काय बनवलं. अशी छान मस्त अशी शेवयाची खीर, मस्त भजे बनवले आहे, कुरमुडे तळले, तुम्ही तर पाहिलेच. आणि त्याचबरोबर अशी चमचमीत आणि झणझणीत बटाट्याची चटणी, बटाट्याची भाजी आणि चपात्या बनवलेल्या, पुऱ्या बनवलेल्या नाही. चला तुम्ही पण या जेवायला. मस्त ताट एकदम रेडी झालेलं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पहिलं ताट तुमच्यासाठी. आणि भेटू अशाच पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी.